पर्यावरण क्षेत्रात कार्यरत राहून गेली अनेक वर्ष भरीव योगदान दिल्याबद्दल पर्यावरण तज्ज्ञ आणि अभ्यासक श्री. द. महाजन यांना एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीनं जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. श्री. द. महाजन यांच्याबरोबरच चिपळूण येथील पर्यावरण संवर्धक भाऊ काटदरे यांची पर्यावरण भूषण पुरस्कारासाठी निवड करण्यात आल्याची माहिती एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया पुणेचे अध्यक्ष प्रमोद घमंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी व्यासपीठावर एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया पुणेचे संस्थापक अध्यक्ष किरण कुलकर्णी, सहसंस्थापक दत्तात्रय देवळे, माजी अध्यक्ष नितीन देशपांडे आणि सचिव गणेश शिरोडे आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्या हस्ते शुक्रवार 23 ऑगस्ट रोजी सेनापती बापट रोड येथील मराठा चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या सुमंत मुळगावकर सभागृहात समारंभपूर्वक हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. पुणेरी पगडी, उपरणे, मानपत्र आणि स्मृतिचिन्ह असं जीवनगौरव पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी बोलताना आमोद घमंडे म्हणाले की, पुरस्कार निवड समितीने एकमताने आणि एकमुखाने श्री. द. महाजन यांच्या नावाची निवड केली आहे. पर्यावरण क्षेत्रात गेली अनेक वर्षे कार्यरत असलेल्या एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडियातर्फे पर्यावरण क्षेत्रात कार्यरत संस्था आणि व्यक्तींना पर्यावरण क्षेत्रातील त्यांचे उल्लेखनीय कार्य लक्षात घेऊन पर्यावरण भूषण आणि पर्यावरण गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. यंदा पुरस्कारांचे 16वे वर्ष आहे. समाजातील विविध क्षेत्रात कार्यरत राहून पर्यावरण क्षेत्रात योगदान देणारे व्यक्ती आणि संस्थांना पर्यावरण गौरव पुरस्काराने गौरवण्यात येते. यंदा पर्यावरण गौरव पुरस्कार वैयक्तिक वर्गवारीतून नाशिक येथील जंगलमॅन म्हणून ओळख प्राप्त केलेले शेखर गायकवाड, पुण्यातील भुगावमधील तलावाचे पुनरुज्जीवन करून समाजासमोर अनोखे उदाहरण प्रस्थापित करणारे बाळासाहेब चौंदे, पत्रकारितेसारख्या समाजप्रबोधन क्षेत्रात काम करीत असताना पर्यावरण क्षेत्रात राबवल्या जाणाऱ्या विविध प्रयोगांची दखल घेऊन त्या उपक्रमांना लेखांद्वारे योग्य प्रसिद्धी मिळवून देत समाजाचे पर्यावरणीय भान जागृत करणारे पत्रकार आणि सक्रिय पर्यावरणीय कार्यकर्ते श्रीकिशन काळे, राष्ट्रीय हरित लवाद अर्थात NGTकडे पर्यावरणविषयक सर्वात जास्त दावे दाखल करून पाठपुरावा करून पर्यावरणीय प्रश्नांकडे लक्ष वेधून ते प्रश्न सोडवण्यासाठी झटणारे ॲडव्होकेट तानाजी गंभीरे आणि गेल्या 25 वर्षापासून व्यवसायाने सनदी लेखापाल म्हणून कार्यरत असलेल्या आणि पर्यावरणपूरक घरे आणि सेंद्रिय बाग निर्मिती क्षेत्रात कार्यरत असलेल्या स्नेहल गोखले यांना गौरवण्यात येणार आहे. तर संस्थापक पातळीवर ऊर्जा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पुण्यातील प्रेरणा एनर्जी सहकारी संस्थेत पर्यावरण गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं आहे.
एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आमच्या क्लबमध्ये आम्ही दरवर्षी पर्यावरणाच्या क्षेत्रात संवर्धनात आणि त्याच्या काम कार्यामध्ये जी लोकं विशेष कार्य, उल्लेखनीय कार्य करतात, अशा लोकांचा आमच्या एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडियाच्या तर्फे आम्ही सत्कार करत असतो.
यावर्षी वर्ष 2024चे पुरस्कार आता जाहीर झालेले आहेत आणि ते लवकरच त्यांच्या त्या मान्यवरांचा बोलवून आम्ही सत्कार करणार आहोत. दिनांक 23 रोजी पुण्यामध्ये सुमंत मुळगावकर हॉलमध्ये सकाळी 10 ते 1 या वेळामध्ये हा पुरस्कार समारंभ संपन्न होणार आहे. यावर्षी विशेषत्वाने आम्हाला आनंदाने सांगावंसं वाटतं की आम्ही पर्यावरण भूषण आणि पर्यावरण गौरव अशा दोन कॅटेगरीमध्ये पुरस्कार देत असतो. तर यावर्षी एका विशिष्ट कॅटेगरीमध्ये आम्ही पर्यावरण जीवन गौरव नावाचा पुरस्कार श्री. द. महाजन या अतिशय मान्यवर आणि मानांकित व्यक्तीला देणार आहोत आणि पर्यावरण भूषण हा आमचा पुरस्कार आम्ही भाऊ काटदरे चिपळूणचे त्यांना देणार आहोत. तर ही अतिशय चांगल्या दर्जाचे काम करणारी मंडळी आहेत, त्यांचा विशेष सत्कार होईल आणि एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांचे अध्यक्ष माननीय श्री सिद्धेशजी कदम यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात येणार आहे.
दरवर्षी आम्ही पर्यावरण एन्व्हायरमेंट क्लब ऑफ इंडियातर्फे पर्यावरण पुरस्कार जाहीर करत असतो आणि यावर्षी जरा थोडा उशीर झालेला आहे आणि बरेचसे आमचे कार्यक्रम जे आहेत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाबरोबर असे पर्यावरण भूषण पुरस्कार देण्यासंदर्भात दरवर्षी झालेले आहेत. यावर्षी आम्ही हा जो पुरस्कार सोहळा आहे थोडा उशिरा असला तरीसुद्धा यामध्ये जर समजा पुरस्कारकर्ते पाहिले तुम्ही की ज्यांना आम्ही पुरस्कार देतो आहे ते संपूर्ण जे आहेत की जे जवळजवळ पर्यावरण क्षेत्रात काम करणारेच आहेत आणि ते केवळ पर्यावरणासाठी काम करणारे NGO आहेत, अशाच लोकांची निवड करण्यात आलेली आहे. पुरस्कार देण्यामध्ये की अशा प्रकारचे जे पर्यावरण क्षेत्रात कामकाज करतात त्यांना एक प्रोत्साहन मिळावं, त्यांचे जे कामकाज आहे ते संपूर्ण जनरल पब्लिकसमोर यावं आणि ते अशा प्रकारचं कामकाज करण्यात बाकीच्या लोकांना देखील प्रोत्साहन मिळावं, हा मुख्य उद्देश आहे.